श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते अगदी मनापासून तुमचं सर्वांचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्या पितृपक्षातील गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. तर बघा, हा जो योग आहे तर तो अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि त्यासोबतच हा योग जो आहे तर तो पितृपक्षात आल्यामुळं याचं महत्त्व जे आहे तर ते आणखीनच वाढलेलं आहे. या दिवशी आपण जी पण सेवा करतो, दान करतो, तर त्याचं जे फळ जे आहे तर ते आपल्याला अक्षय स्वरूपामध्ये प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपण या पितृपक्षामध्ये आलेल्या या योगावरती आपल्या घरात या ठिकाणी असं एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यामुळं आपल्या घरात अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल, अक्षय पुण्यफळाची प्राप्ती आपल्याला होईल, आपल्या घरातील सर्व अडीअडचणी दूर होऊन आपल्या घराची प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज मी या व्हिडिओतून तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशा सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या गुरुवारी हा योग जुळून आल्यामुळं हा योग जो आहे तर तो गुरुपुष्यामृत योग या नावानं ओळखला जातो. आणि उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजल टाकून या पाण्यानं तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची आहे. यानंतर न बघा, तुम्हाला तुमचं घर सर्व जे आहे तर ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. घर स्वच्छ करून घेतल्यानंतर आपल्याला आपला मुख्य दरवाजा आहे तर तो देखील स्वच्छ करायचा आहे. मुख्य दरवाजाचा उंबरठा आहे तर तो देखील स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर न बघा, आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर न बघा, आपल्याला हळद आणि गोमूत्र मिक्स करून याचं लेपन तुम्हाला उंबरठ्यावरती करायचं आहे. त्यानंतरनं त्याच राहिलेल्या ह्यानं हळदीनं तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतरनं कडेच्या दोन दोन लाईन ज्या आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला न चुकता द्यायच्या आहेत. त्यानंतरनं बघा, तुम्हाला दोन दिवे घ्यायचे आहेत. या दोन्ही दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालून घ्यायचं आहे. दिवे अगदी तुम्ही कणकीचे जरी बनवून घेतले तरीही चालतील. त्यामध्ये तुम्हाला कापसाचे दुहेरी वात घालून दोन्ही दिव्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. आणि नंतरनं बघा, तुम्हाला काय करायचं आहे, या स्वस्तिकाचं पूजन करायचं आहे. हळदी कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. आणि त्यानंतरनं हे जे दोन दिवे आहेत तर ते तुमच्या दोन्ही उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला लावायचे आहेत.
त्यानंतरनं त्या दिव्याला देखील तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला दोन दिवे तुमच्या घराबाहेर लावायचे आहेत. हा जो पितृपक्ष आहे तर तो पितृपक्षामध्ये बघा आपले पितृ जे असतात तर ते पृथ्वीतलावर आलेले असतात आणि उंबरठ्याबाहेर उभे राहिलेले असतात आणि त्यांच्या स्वागतासाठीच त्यांच्या वाटेमध्ये अंधार पडू नये म्हणून तुम्हाला असे दोन दिवे लावायचे आहेत. या पुष्यामृत योगावरती आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची आहे आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचे आहेत. म्हणजे तुमच्या घरामध्ये असणारा कितीही प्रखर जो पितृदोष आहे तर तो नष्ट होईल, तुमचे पितृ तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि अशा प्रसन्न घरामध्ये माता लक्ष्मी ही जी असते तर ती अखंड वास करत असते. आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल, पितृदोष असेल तर आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आलेली लक्ष्मी आपल्या हातातून निघून जात असते आणि म्हणूनच अशी आपल्या पितरांची सेवा जी आहे तर ती पितृपक्षामध्ये आपण करायची आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.